सागर पुन्हा त्याच लाटा पुन्हा तीच खळखळ नको वाटते पुन्हा तेच अंतर पुन्हा त्याच लाटा पुन्हा तीच वरदळ नको वाटते पुन्हा दोच सागर पुन्हा त्याच लाटा पुन्हा तीच खळखळ नको वाटते बिलगणे नको घट्ट इतके कुणाला नको संयमे खांबढासाळणे बिलगणे नको घट्ट इतके कुणाला नको संयमी खांबढासाळणे पुन्हा दोच वारा पुन्हा तोच पाऊस पुन्हा तीच वादळ नको वाट दे पुन्हा तोच सागर पुन्हा त्याच लाटा पुन्हा तीच खळखळ नको वाटते नको वाटते घसरणे बिसरणे कशातच नको वाटते गुंतणे नको वाटते हे घसरणे बिसरणे कशातच नको वाटते गुंतणे पुन्हा तीच उष्मा पुन्हा ते इशारे पुन्हा लाघवी झळ नको वाटते पुन्हा दोच सागर पुन्हा त्याच लाटा पुन्हा तीच खळखळ नको वाटते चालले जे काही भायला नको हो ते चालले जे काही भायला नको होते मैफिलीत तू माझ्या यायला नको होते मैफिलीत तू माझ्या यायला नको होते મે વિચાર પરિણામી કે લેલા મે વિચાર પરિણામી ફારસન કેલા એવ્યા દિમા ખાને ગાયલા નકો શુક્રિયા શુક્રિયા ठेवली जिन्दगे च मी माझी ठेवली जिन्दगे च मी मा